नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शेतकरी मित्रांनो, बघूयात सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. मार्केटमध्ये जे या ठिकाणी आपल्याला सुधारणा आहे, शंभर ते दोनशे रुपयांनी क्विंटल मागे बाजारभाव वाढलेले आहे. ही अत्यंत चांगली आनंदाची बातमी सर्व शेतकरी मित्रांसाठी आहे. लोहामध्ये बघा साडेचार हजारच्या पुढे बाजारभाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. बाजारभाव साडेचार हजारच्या पुढे या ठिकाणी गेलेले आहे. सोलापूरमध्ये सुद्धा बघा साडेचार हजारच्या पुढे बाजारभाव या ठिकाणी गेलेले आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे बाजारभाव वाढणं ही काळाची गरज होती, कारण या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव चार हजारच्या आतच होते, काही ठिकाणी चार हजार बाजारभाव होते, मात्र आता बाजारभाव साडेचार हजारच्या पुढे गेलेले आहे. माजलगावमध्ये बघा जास्तीत जास्त साडेचार हजार रुपये बाजारभाव या ठिकाणी सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे. बाजारभावामध्ये जे आहे उसंडी थोडी थोडी आहे. एकंदरीत जर बघितलं तर बाजारभाव पाच हजार होण्याची गरज आहे, मात्र तरीसुद्धा यामध्ये जे आहे थोडे समाधानकारक बाजारभाव होण्याची गरज आहे. पाच हजार बाजारभाव झाले तर थोड्याफार प्रमाणात जे आहे शेतकऱ्यांना फायदा होईल. सध्या मात्र जे आहे क्विंटल मागे शंभर ते दोनशे रुपयांनी जे आहे याची वाढ झालेली आहे. अत्यंत चांगली बातमी सर्वांसाठी या ठिकाणी आहे. धन्यवाद.